नमस्कार मंडळी, आपल्या संस्कृतीत दिवा लावताना किंवा पूजा करताना जे मंत्र म्हणतो त्यापैकी एक मंत्र म्हणजे शुभं करोति कल्याणं. या व्हिडिओमध्ये आपण त्याचा अर्थ आणि उपयोग जाणून घेणार आहोत. शुभं करोति कल्याणं आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. या मंत्राचा उच्चार आपण दिवा लावताना करतो, पण त्याचा नेमका अर्थ काय आहे? तर याचा अर्थ असा आहे, जो दीप शुभ करतो, कल्याण घडवतो, आरोग्य व धनसंपत्ती देतो आणि शत्रूंच्या बुद्धीचा नाश करतो, अशा दीपक ज्योतीस मी नमस्कार करतो. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी देवापुढे दिवा लावताना हा मंत्र म्हणा. घरात सकारात्मक ऊर्जा, शांती आणि समृद्धी टिकून राहते. आपल्या संस्कृतीचा हा सुंदर मंत्र रोजच्या जीवनात नक्की वापर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.